आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी मारुती बावडे. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. आचारसंहितेच्या आधी नऊशे पस्तीस कोटींचा निधी खर्च करण्यावर भर द्या, जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत पालकमंत्र्यांची सूचना. आषाढी वारीच्या पूर्वतयारी संदर्भात विभागीय आयुक्तांची बैठक. यंदाची वारी संकटमुक्त होणार. आरणला राज्य सरकारकडून अ वर्गाचा तीर्थक्षेत्राचा दर्जा जाहीर. आणि प्रसिद्ध विनोदी कीर्तनकार मधुकर महाराज गिरी यांचं काल सोलापुरात निधन. आता घडामोडी विस्तारानं. महापालिका, जिल्हा परिषद या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची आचारसंहिता लक्षात घेऊन जिल्हा वार्षिक योजनेतील नऊशे पस्तीस कोटींचा निधी सर्व शासकीय यंत्रणांनी मार्च दोन हजार सव्वीस पूर्वी खर्च करावा, अशा सूचना पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिल्या आहेत. ज्या यंत्रणांचा निधी खर्च होणार नाही अशा यंत्रणा प्रमुखांवर कठोर कारवाई करण्यात येईल, असा इशाराही त्यांनी दिला. नियोजन भवन इथं काल जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली, त्यावेळी ते बोलत होते. मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी आठशे सत्तावन्न कोटींचा निधी खर्च झाला आहे. त्याप्रमाणे सर्व यंत्रणांनी नियोजन समितीकडून कामांच्या याद्या अंतिम करून घ्याव्यात, असंही ते म्हणाले. या बैठकीमध्ये आरटीओ, महावितरण आणि पोलिसांच्या कारभाराचे वाभाडे काढण्यात आले. आरटीओ विभागाचा शेतकऱ्यांना प्रचंड त्रास होत आहे, असं आमदार समाधान आवताडे यांनी सांगितलं. मोहोळचे आमदार राजू खरे यांनी मतदारसंघातील काही गावातील लाभार्थ्यांना घरकुलासाठी अद्याप जागा मिळाली नसल्याची तक्रार या बैठकीमध्ये केली. यावरून बराच काळ गोंधळ उडाला. सोलापूर शहरातील मंजूर झालेल्या कामांची निविदा काढण्यास होत असलेला विलंब, पाणी पुरवठ्यातील त्रुटी, पावसाळ्यापूर्वीची कामं यावरून महापालिकेच्या अधिकाऱ्यांची चांगलीच खरडपट्टी करण्यात आली. या बैठकीला खासदार प्रणिती शिंदे, धैर्यशील मोहिते पाटील, ओमराजे निंबाळकर यांच्यासह आमदार सुभाष देशमुख, सचिन कल्याणशेट्टी, राजू खरे, अभिजित पाटील, नारायण पाटील, डॉ बाबासाहेब देशमुख, उत्तमराव जानकर यांच्यासह प्रशासनातील प्रमुख अधिकारी उपस्थित होते. राज्य सरकारनं आरणला तीर्थक्षेत्र अ वर्गाचा दर्जा जाहीर केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये यासंदर्भात घोषणा केली होती. या निर्णयामुळे तीर्थक्षेत्र आरणच्या विकासाला मोठी गती मिळणार आहे. यासाठी संत शिरोमणी सावता महाराज संजीवन समाधी मंदिर ट्रस्टनंही सातत्यानं पाठपुरावा केला होता. पुण्यातील विभागीय आयुक्तांच्या कार्यालयात काल आषाढी वारीच्या पूर्वतयारीच्या संदर्भात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीला दूरदृश्य प्रणालीद्वारे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्यासह पुण्याचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.
पालखी सोहळ्यात वारकऱ्यांना आवश्यक त्या सुविधा देण्याबरोबरच त्या सुरक्षित, अपघातमुक्त, स्वच्छ आणि हरितवारी संपन्न होण्यासाठी अधिकाऱ्यांनी प्रयत्न करावेत, अशा सूचना विभागीय आयुक्त डॉ चंद्रकांत पुलकुंडवार यांनी केल्या. यासंदर्भात पालख्यांच्या विश्वस्तांसोबत बैठक घेऊन लवकरच आवश्यक ते बदल करण्यात येतील, असंही त्यांनी सांगितलं. सरकारी नोकऱ्या आणि शैक्षणिक संस्थांमध्ये मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या याचिकांवरील सुनावणी घेण्यासाठी विशेष खंडपीठाची स्थापना करण्यात आली आहे. न्यायमूर्ती रवींद्र घुगे, न्यायमूर्ती संदीप मारणे आणि न्यायमूर्ती निजामुद्दीन जमादार यांचं खंडपीठ हे काम पाहणार आहे. याबाबतची नोटीस उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. जिल्ह्यातून कोणत्याही भागातून पाण्याच्या टँकरची मागणी आल्यास प्रशासनानं अठ्ठेचाळीस तासाच्या आत मंजुरी द्यावी, असे निर्देश पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिले आहेत. काल त्यांच्या उपस्थितीत जिल्ह्याची टंचाई आढावा बैठक पार पडली. त्यावेळी त्यांनी परिस्थितीचा आढावा घेतला. सध्या चौसष्ट टँकर सुरू असून कृती आराखड्यातील नऊ उपाययोजनेद्वारे परिस्थितीवर मात करण्याचं काम सुरू आहे, असंही ते म्हणाले. या बैठकीला अधिकारी आणि लोकप्रतिनिधी उपस्थित होते. नुकत्याच झालेल्या भारत पाक युद्धात भारतीय सेनेनं केलेल्या पराक्रमाच्या सन्मानार्थ काल सोलापुरात तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या सैनिकांच्या तसंच भारतमातेच्या जयजयकाराच्या घोषणा देण्यात आल्या. प्रारंभी अशोक चौक इथून या रॅलीला शुभारंभ करण्यात आला. या तिरंगा रॅलीला मोठा प्रतिसाद मिळाला. विविध चौकात या यात्रेचं मोठं स्वागत करण्यात आलं. यामध्ये पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्यासह माजी खासदार डॉ जयसिद्धेश्वर महास्वामी, आमदार देवेंद्र कोठे, भाजपचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांचीही प्रमुख उपस्थिती होती. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात निर्माण होत असलेल्या स्मारकाचं काम येत्या पंधरा जुलैपर्यंत पूर्ण करण्याचे आदेश पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिले आहेत. विद्यापीठाच्या वर्धापन दिनी म्हणजे एक ऑगस्ट रोजी स्मारक उद्घाटनाचाही निर्णय यावेळी घेण्यात आला. पालकमंत्र्यांनी काल विद्यापीठाला भेट देऊन स्मारकाची पाहणी केली. त्यावेळी अधिकाऱ्यांना सूचना केल्या. यावेळी अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती उत्सवासाठी जिल्हा नियोजन समितीतून पन्नास लाख रुपये देण्याची घोषणा त्यांनी केली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पश्चिम महाराष्ट्र प्रांताच्या संघ शिक्षा वर्गाचा प्रारंभ काल सोलापुरातील हरिभाई देवकरण प्रशालेत करण्यात आला. सोळा मे ते एक जूनपर्यंत हा वर्ग चालणार असून या वर्गामध्ये प्रांतातून दोनशे अठ्ठ्याऐंशी स्वयंसेवकांनी भाग घेतला आहे. या शिबिराला प्रांत सहकार्यवाह महेश करपे यांनी मार्गदर्शन केलं. पहाटे योग, व्यायाम, विचारमंथन आणि चिंतन असे कार्यक्रम होत असून दिवसभर सेवा, संपर्क आणि प्रचार यावर प्रशिक्षण देण्यात येत आहे.
भारतीय जनता पक्षाच्या संघटनपूर्व अभियानांतर्गत सोलापूर ग्रामीण पूर्वच्या जिल्हाध्यक्षपदी शशिकांत चव्हाण यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आली. या पार्श्वभूमीवर पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत त्यांनी आपल्या पदाचा कार्यभार काल स्वीकारला. यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी, पंढरपूरचे आमदार समाधान आवताडे आदींची उपस्थिती होती. चव्हाण यांच्याकडे असलेल्या व्यापक अनुभव आणि प्रभावी संघटन कौशल्याचा लाभ सोलापूर जिल्ह्याला निश्चितच होईल, असा विश्वास गोरे यांनी व्यक्त केला. सोलापूर ते उजनी समांतर जलवाहिनीच्या चाचणीला येत्या सोमवारपासून सुरुवात होत आहे. पाच टप्प्यांमध्ये ही चाचणी होणार असून त्यासाठी साधारण पंधरा दिवस लागणार आहेत. मे अखेर चाचणी पूर्ण होऊन जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात उजनीचं पाणी सोरेगाव जलशुद्धीकरण केंद्रात पोहोचवण्याचं महापालिकेचं नियोजन असल्याची माहिती काल महापालिकेकडून देण्यात आली. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर. या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. सर्व व्यवस्थापनांच्या व माध्यमांच्या शाळांमध्ये मराठी विषय सक्तीचा करण्याचा आदेश राज्य सरकारनं काढला आहे. असं असतानाही मराठी विषयाकडे दुर्लक्ष केल्याचं चित्र समोर आलं आहे. नुकत्याच झालेल्या इयत्ता दहावीच्या परीक्षेत अडतीस हजार विद्यार्थी हे मराठी विषयात नापास झाले आहेत, तर इंग्रजी विषयात केवळ सहा हजार सातशे अडतीस विद्यार्थी नापास झाले आहेत. ही धक्कादायक बाब नुकत्याच झालेल्या निकालातून स्पष्ट झाली आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी काल खरीप हंगामपूर्व तयारीची आढावा बैठक घेतली. यामध्ये जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना योग्य दरानं व वेळेत खत बियाणे उपलब्ध करून देण्यासाठी कृषी विभागानं दक्ष राहावं अशा सूचना त्यांनी केल्या. तसंच खतं बियाणं विक्रेत्यांनी शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची लिंकिंग न करता बियाणं उपलब्ध करून देण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना केल्या आहेत. राज्य शासनाच्या आरोग्य विभागाची कॅन्सर डायग्नोस्टिक व्हॅन आजपासून तीन दिवस सोलापुरात राहणार आहे. यामध्ये मुख कर्करोगाच्या तपासणीसाठी डेंटल चेअर तसंच इतर उपकरणांची उपलब्धता यामध्ये करून देण्यात आली आहे. राज्य सरकारनं अलीकडेच पर्यटन धोरण जाहीर केलं असून या अंतर्गत केंद्रचालकांना एकत्रित आणण्याचं काम सुरू असल्याची माहिती केंद्र संचालक लहू आवताडे यांनी काल पत्रकार परिषदेत दिली. यासाठी येत्या मंगळवारी जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. भारतीय सैन्य दलात पश्चिम बंगालच्या बागडोगरा इथं कर्तव्यावर असताना शहीद झालेले जवान लक्ष्मण पवार यांच्या पार्थिवावर काल गिरझणी इथं अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी शहीद जवान अमर रहे, भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणांनी परिसर दुमदुमला होता. मूळचे माळशिरस तालुक्यातील गिरझणी येथील रहिवासी असणारे लक्ष्मण पवार हे भारतीय सैन्य दलात नायक पदावर कार्यरत होते. ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे त्यांना वीरगती प्राप्त झाल्याचं सुभेदार नरसिंग राजशेखर ग्यानी यांनी सांगितलं.
संपूर्ण महाराष्ट्राला आपल्या विनोदी कीर्तनानं भुरळ पाडणारे हरिभक्तीपरायण मधुकर महाराज गिरी यांचं काल सकाळी सात वाजता निधन झालं. ते पंच्याहत्तर वर्षांचे होते. सोलापुरातील एका खासगी हॉस्पिटलमध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या पार्थिवावर मूळ गावी म्हणजे नान्नज, तालुका उत्तर सोलापूर इथं अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या निधनानं वारकरी संप्रदायात पोकळी निर्माण झाली आहे. आता तापमान. सोलापुरात काल नोंदवण्यात आलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल पस्तीस पूर्णांक दोन दशांश तर किमान बावीस पूर्णांक चार दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. आचारसंहितेच्या आधी नऊशे पस्तीस कोटींचा निधी खर्च करण्यावर भर द्या, जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत पालकमंत्र्यांची सूचना. आषाढी वारीच्या पूर्वतयारीसंदर्भात विभागीय आयुक्तांची बैठक. यंदाची वारी संकटमुक्त होणार. आरंडला राज्य सरकारकडून अ वर्गाचा तीर्थक्षेत्राचा दर्जा जाहीर. आणि प्रसिद्ध विनोदी कीर्तनकार मधुकर महाराज गिरी यांचं काल सोलापुरात निधन. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार.
या कार्यक्रमाचे प्रायोजक होते.
आता घडामोडी विस्तारानं.